नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जरंडेश्वर शुगर मिल्स मळीयुक्त आणि रासायनिक पाणी सोडणे बंद करण्यासाठी लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण यांना ग्रामसभेने दिले सर्वाधिकार. चिमणगाव, तालुका कोरेगाव येथील जरंडेश्वर शुगर मिल्स लिमिटेड या खाजगी साखर कारखान्याकडून मळी व डिस्टिलरी प्रकल्पातील रासायनिक पाणी तिळगंगा नदी पात्रात सोडले जात आहे. या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणावर प्रदूषण झाले असून कुमठे ग्रामपंचायतीच्या पाणी पुरवठा विभागाच्या दोन्ही विहिरींमधील पाणी दूषित होऊ लागले आहे. मळीयुक्त व रासायनिक पाणी सोडणे कायमस्वरूपी बंद करण्यासाठी निर्णय घेण्याचे अधिकार ग्रामसभेने सोपवले आहेत, अशी माहिती लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण यांनी दिली. या संदर्भात पत्रकारांना त्यांनी गुरुवारी सायंकाळी पाच वाजता माहिती दिली. तिळगंगा नदी पात्रात कारखान्याकडून सोडण्यात येत असलेले मळीयुक्त व रासायनिक पाण्याद्वारे ग्रामस्थांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे चव्हाण यांनी ग्रामसभेत ग्रामस्थांच्या निदर्शनास आणून दिले. कुमठे ग्रामपंचायतीच्या पाणीपुरवठा योजनाच्या दोन विहिरी या तिळगंगा नदीकाठी आहेत. तिळगंगा नदीमध्ये जरंडेश्वर शुगर मिल्स या खाजगी साखर कारखान्याकडून मळी व डिस्टलरी प्रकल्पामधून वारंवार रासायनिक पाणी तिळगंगा नदीपात्रात सोडले जात आहे. ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी याबाबत ग्रामपंचायतीकडे तक्रार केल्यानंतर लोकनियुक्त सरपंच या नात्याने कारखाना प्रशासनाकडे वेळोवेळी तोंडी व लेखी तक्रार केली, तरी देखील कारखान्याने पाणी सोडणे बंद केलेले नाही. या पाण्यामुळे गावात अनेक जण आजारी पडले आहेत. गॅस्ट्रो सदृश साथ पसरली आहे, असेही चव्हाण यांनी ग्रामसभेत स्पष्ट केले. कुमठे गावाची लोकसंख्या दहा हजारापेक्षा जास्त आहे. या लोकांच्या आरोग्याशी कारखाना प्रशासन खेळत असून प्रदूषण नियंत्रण मंडळ सोयीस्कररित्या दुर्लक्ष करत असल्याचा आरोप चव्हाण यांनी केला आहे. जरंडेश्वर शुगर मिल्सने मळीयुक्त व डिस्टलरी प्रकल्पातील रासायनिक पाणी तिळगंगा नदी पात्रात न सोडता त्याची अन्यत्र विल्हेवाट लावावी, अशी मागणी सरपंच चव्हाण यांनी केली. ग्रामसभेत या विषयावर सविस्तर चर्चा झाली. त्यानंतर जरंडेश्वर शुगर मिल्सच्या मळीयुक्त आणि रासायनिक पाण्याबाबत निर्णय घेण्याबद्दल आणि ग्रामपंचायतीने ग्रामस्थांच्या वतीने भूमिका घेण्याबद्दल सर्वाधिकार लोकनियुक्त सरपंच संतोष चव्हाण यांना देण्याचा ठराव करण्यात आला आहे.
एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी कुमठे गावची ग्रामसभा आयोजन झालेले आहे. मी लोकनियुक्त सरपंच संतोष गुलाब चव्हाण. ह्या ग्रामसभेमध्ये विशेष विषय म्हणजे मळीयुक्त पाणी आणि डिस्लरीचं पाणी, केमिकलयुक्त पाणी जे जरंडेश्वर शुगर मिल ह्या कारखान्याचं जी पाणी नदीमध्ये येत आहे, वारंवार पाणी येत असून ते पाणी बंद करण्यासाठी वारंवार कारखान्याशी संपर्क साधून, वारंवार पत्रव्यवहार करून आणि वारंवार तोंडीही सांगून ह्या कारवाईला कोणतंही उत्तर कारखाना देत नाही किंवा कोणताही त्याच्यावर निर्णय घेत नाही. तसेच प्रदूषण महामंडळाला यापूर्वीही आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत. प्रदूषण महामंडळ पण येतंय, चेक करतंय आणि त्याच्यावर काहीच पर्याय करत नाही. तसेच यापूर्वी बऱ्याच वेळा कारखान्याशी जाऊन मळीचं पाणी बंद करण्याचा प्रयत्न मी वारंवार केलेला आहे, तरी पण हे मळीचं पाणी वारंवार कारखाना सोडत आहे आणि त्याला पाठीशी प्रदूषण महामंडळ घालत आहे का काय? च्या पाण्यासंदर्भात जो आमचा ग्रामसभेचा एकमुखाने निर्णय झालेला आहे, जे मळीचं पाणी येईल त्या मळीच्या पाण्याला पूर्ण गावानं ग्रामसभेनं एकमुखाने निर्णय दिलेला आहे की जे पाणी ज्यावेळेस येईल त्यावेळेस कायदेशीर असो किंवा आंदोलन असो, हे काम सरपंचांनी करावं असं एकमुखाने एक ठराव दिलेला आहे. आणि ह्यापुढे पाणी आलं तर आम्ही उग्र असं आंदोलन करू आणि मळीचं पाणी बंद करू आणि कारखान्याने कुमठे गावातील नागरिकांशी आरोग्याशी खेळ करू नये. कुमठे गावातील ना नागरिकांचं आरोग्य धोक्यात आहे. कुमठे गावातील ग्रामस्थांच्या आरोग्याशी खेळून आजपर्यंत एक पंधरा वीस वर्ष झाले की आरोग्याशी जरंडेश्वर कारखाना कुमठे गा ग्रामस्थांच्या आरोग्याशी खेळत आहे. यासाठी उग्र असं आंदोलन पुन्हा आम्ही करू, वेळ पडल्यास उपोषण करू आणि कायदेशीर कारवाई त्यांच्यावर आम्ही करू.